एक लघुकथा, फक्कडसा गजरा. चेतन गार्डनकडे पोहोचला तेव्हा संध्याकाळचे 7 वाजले होते. संकेतचा अजून पत्ता नव्हता. चेतन मनातच चिडला. त्याने त्याला कॉल लावला. तो पोहोचत होता. संकेत आल्यावर त्यांच्या बराच वेळ गप्पा झाल्या. रात्रीचे 9 वाजत आले होते, तरी चेतन निघायचे नाव घेत नव्हता. चेत्या, निघायचे ना रे बाबा, संकेत बाकावरून उठत म्हणाला. थांब ना थोडा वेळ, चेतन म्हणाला. अरे वाजले बघ किती. संकेत, घरी जावंसं वाटत नाही रे. चेतनचा आवाज दाटला होता. आता हे काय नवीन? काल माझं आणि प्रीतीचे भांडण झालंय, त्यात आई देखील घरी नाहीये. अरे म्हणून काय झालं? मी थांबतो इथे थोडा वेळ, तू जा, चेतन म्हणाला. अच्छा, मीही थांबतो. पण भांडण सिरियस नाहीये ना? तसं गंभीरच आहे. काल प्रीती भांडता भांडता घटस्फोटाविषयी बोलून गेली. आता वहिनी कुठे आहेत? घरी. तुमची वरचेवर भांडणे होतात का? हा ना, हल्ली तर प्रमाण वाढलंय. बरं, तुमच्या भांडणामुळे तुमच्या दैनंदिन जीवनात काही फरक पडलाय का? विशेष नाही, पण भांडण झालं की अबोला धरते. आणि काल ते घटस्फोटाविषयी बोलली ते. माझी बायको पण अशी टोकाची वाक्य बोलते. ते काही खरं नसतं. कसं ते मी तुला सांगतो. संकेत चेतनला समजावत म्हणाला. चेतनने नुसता हुंकार भरला. मी आता काही प्रश्न विचारतो, त्याची उत्तरं दे, मग बघू. हां, बोल, चेतन म्हणाला. तुमचे भांडण झाल्यानंतरही तुझी बायको तुला भल्या पहाटे उठून डबा बनवून देते? हो. त्यात तुझ्या आवडीचे पदार्थ असतात? हो. अच्छा, आता पुढचे मीच सांगतो. त्यात तुझ्या बाबतीत काही नसेल तर सांग. भांडण झालं तरी बायकोने तुझे कपडे इस्त्री केलेले असतात, आंघोळीसाठी पाणी काढलेले असते, नाश्त्याची प्लेट भले हातात न देता पुढ्यात आदळून ठेवलेली असते, चहाचा कप हातात न देता टेबलावर ठेवलेला असतो, तिने निघताना खाकरून रुमाल दिलेला असतो. अगदी जी जी कामे तिने करायला हवी तिने पार पाडलेली असतात. आपल्या कर्तव्यात ती बिलकुल चुकत नाही. असंच घडतं रे माझ्या बाबतीत. ती भांडली तरी माझी कामं तिने केलेली असतात. माझी ती अप्रत्यक्षपणे काळजीच घेत असते, चेतन म्हणाला. आता शेवटचा प्रश्न. कधी तू ऑफिसमध्ये पोचल्यावर ऑफिसच्या लँडलाईनवर तुझ्यासाठी ब्लँक कॉल आलाय? होय, असं झालंय खरं, पण त्यावेळी भांडण झालं होतं की नाही ते आठवत नाही. संकेत हसला आणि म्हणाला, चेतन, आपली बायको बोलणं सोडते पण प्रेम करायचे सोडत नाही. संकेत असा म्हणाल्यावर चेतन चमकला होता. त्याच्या डोक्यात लख्खपणे प्रकाश पडला. थोडक्यात संकेत लाख मोलाची गोष्ट एका वाक्यात समजावून गेला होता.
संख्या, तू हे मला अगोदर का नाही सांगितले? किती बुद्धू आहे मी. अरे, सगळे नवरे असेच बुद्धूच असतात. काहींना समजावून पण समजत नाही आणि काही तुझ्यासारखे असतात ज्या एका वाक्यात सुखी संसाराचे सार समजतात. हो, चल, मला निघायला हवं. चेतन घाई का करतोय ते संकेतला समजले होते. त्याला कधी एकदा घरी जातो असं झालं असणार. अरे थांब, वहिनींना मोगरा आवडतो का? हो, खूप. मग समोरच एक मुलगी मोगऱ्याच्या कळ्यांचा गजरा घेऊन बसते, तिथून एक फक्कडसा गजरा घेऊन जा.
<laughs> फक्कडसा गजरा? कसं वाटतं ते? फक्कड चहा ऐकला होता.
अरे, चांगल्या परफॉर्मन्सला चाबूक परफॉर्मन्स म्हटलेले चालते, मग गजऱ्याला फक्कडसा गजरा म्हटलेले काय बिघडले? मी त्या गजऱ्यावाली मुलीकडूनच हा शब्द ऐकलाय. आणि आपली बायको बोलणं सोडते पण प्रेम करायचे नाही हे वाक्य देखील त्या मुलीनेच मला सांगितलंय. मग घ्यायचा ना एक फक्कडसा गजरा? हो तर, चेतन हसत म्हणाला. त्या दोघांना लांबूनच ताजा फक्कडसा गजरा घ्या, गजरा असा त्या मुलीचा आवाज येत होता. ते दोघेही तिकडेच ओढत जात होते. समाप्त.
सादरकर्ता Kokani YouTuber. या लघुकथेचे सर्व हक्क लेखकास्वाधीन आहेत. लेखक नितीन दशरथ राणे, सातरल, कणकवली. संपूर्ण कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथा आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा. अशाच नवनवीन मराठी कथा ऐकण्यासाठी आमच्या Kokani YouTuber या youtubechannel ला सबस्क्राईब करा.